सरपंचानी समजा विरोधी गटाचं काम नाही केलं तर मला सांगा, मी तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला काय करायचं, आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे ना?
करायचंय ना आम्हाला दिवाळीत खाऊ घालून बसू नका, आम्हाला राहायची पण सोय करा.
हा, ऐकून घ्या, मी सगळ्याच नागरिक शेतकऱ्यांची कुणाची जमीन
आम्हाला घर पण पाहिजे.
ऐका हो मावशी अगोदर हा.
बर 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 ऐका.
ऐका एक मिनिट ऐका बापू.
शेतकऱ्याची जमीन खरडून गेली असेल, पंचनामे झालं नसेल तर सगळ्या शेतकऱ्यांनी आपली नावं द्या. पिकाचं नुकसान झालेलं तर शंभर टक्क्याचं झालेलं आहे पिकाचं नुकसान, तो विषय नाही. घरात पाणी गेलंय त्याची माहिती द्या, घरातली भांडी कुंडी गेली त्याची माहिती द्या.
नुकसानी किती झाले त्या म्हणूनच बघायचं बापू.
तुम्ही थांबा हो ताई.
ऐका हो अगोदर मावशी, ऐका की.
तुम्ही ऐका की काय ब- मी म्हणतो.
तेच सांगायला लागलेत बापू, दोन मिनिटं ऐका तुम्ही.
पहिला बोलू द्या बापूंना, पुन्हा तुमचं काय असेल ते कारण सगळं सांगा, ऐकून घेते तिने सगळं.
हा, तुमचं काय असेल ते सांगा. हा.
तर मी सांगतो, आज मी सगळ्या गावात आपली जेवढी बावीस तेवीस गाव आहे ती त्या गावाला अधिकाऱ्याला घेऊन मी चाललोय आणि सगळीकडे निरोप काय दिले ते तुमच्या व्यथा काही असू द्या, कसले असू द्या, तुम्ही तुमच्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवकांनी नाही ऐकलं तर मला सांगा, तहसीलदारांनी नाही ऐकलं मला सांगा, मी त्यांना हे करून करून घेतो.
होय की
आपल्याला चांगली दिवाळी साजरी करायचं पॅकेज सुदैवाने जाहीर केलेलं आहे, त्याचा फायदा प्रत्येक घराला मिळाला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. आज ऊसाची अवस्था सुद्धा किती वाईट झाली आता, हं.
झाले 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 सगळ्यांचे झाले, घरांचे पण झाले आणि शेतकऱ्यांचे पण झाले.
सगळ्याची अवस्था झाली. मी तुमची घरं बघून काही नाही, आपल्याला रिझल्ट पाहिजे ना, रिझल्ट आपल्याला काहीतरी आपल्याला दिवाळीला मदत पाहिजे ना आता, बरोबर ना? तुमच्या लक्षात आलं का?
आले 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 माहिती की
सरपंच आहेत ना गावात, कुठे आहे ते?
आहे ते पण आम्ही आता आश्रमशाळा साहेब,
मग
तुम्ही बोलत जावा किंवा भाऊ
आम्ही आता आश्रम
आहे तुम्हाला तुम्हाला स्वातंत्र्य दिलं त्याने आज.
तुमचं सांगा, तुमचं सांगा.
तुम्ही काय कर, मी आता मी आता
तुम्ही कागद गाळता काय सांगा. बरोबर आहे की.
बरोबर.
काय आम्ही लिहून तुम्ही कागद गाळल्यावर काय करायचं?
काढून टाक.
मी सांगतो, एक सांगतो बरं.
तीनदा
त्यांनी कागद गाळल्यावर आम्ही काय करायचं?
ओ ताई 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 थांबा. सरपंचानी, अरे ओ ताई, सरपंचानी समजा विरोधी गटाचं काम नाही केलं तर मला सांगा, मी तुमच्या बरोबर आहे.
हो, ऐका जरा मावशी, ऐका.
मग आता साहेब, आम्ही
हा,
तुमच्या बरोबर घेऊन जावा साहेब.
सांगासाठी तर आलो की तुम्हाला, सांगासाठी तर आलो ना आम्ही आता तुम्हाला.
असतं आता गावातलं राजकारण मला बी माहिती आहे, दोन पाच टक्के. फक्त कुणावर अन्याय होणार नाही याची काळजी मी घेणार आहे.
कारण आता आम्ही आश्रमशाळेत येऊन आठ दिवस झाले, आमच्या घराकडे कोणी फिरकलं नाही, फवारलं नाही, पावडर नाही, कचरा काढला नाही, काय सुलूक नाही आमच्या दारात असे.